नमस्कार. व्हिडिओला हे शीर्षक देण्याचं एक कारण आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी अमेरिकेच्या ट्विन टॉवर्सवर हल्ला झाला आणि अमेरिकेकडे जाणारी सगळी विमानं कॅनडाच्या ईस्ट कोस्टला डायव्हर्ट करण्यात आली आणि तिथल्या न्यू फाउंडलँड गँडर या विमानतळावर बरीचशी विमानं उतरली. प्रवासी पुष्कळ होते. पुन्हा प्रवास कधी सुरू होणार याची शाश्वता नव्हती आणि अशा वेळेला तिथल्या रहिवाशांनी या प्रवाशांचं अतिशय मनापासून स्वागत केलं. तीन दिवसपर्यंत त्यांना अन्न, पाणी आणि निवारा दिला. चर्चेस आणि शाळा या रिकाम्या करण्यात आल्या आणि तिथे प्रवाशांची सोय करण्यात आली. नागरिकांनी त्यांच्यासाठी भांडी, कुंडी, बेड्स इत्यादी सर्व पुरवलं. तसंच त्यांच्यासाठी फंड्सही गोळा झाले आणि त्याचं भरभरून कौतुक विलियम इटन या गृहस्थांनी केलं आहे. ते प्रत्यक्ष तिथे हजर होते आणि त्याच संदर्भातला लेख पुण्याच्या सकाळ या वर्तमानपत्रामध्ये श्रीमती नीला सत्यनारायण, ज्या सनदी अधिकारी होत्या भारतामध्ये, त्यांनी लिहिला होता. पुढे तोच लेख कथा स्वरूपात कथासंग्रहामध्ये प्रसिद्ध झाला. त्या कथासंग्रहाचं नावच मुळी होतं डेल्टा फिफ्टीन आणि त्यातली ही पहिली कथा. सांगितल्याप्रमाणे हेच वर्णन सगळं त्या कथेमध्ये केलेलं होतं. पण शेवटच्या भागात त्यांनी असं लिहिलं होतं की आपल्याकडे जेव्हा प्रवासी अशा संकटात सापडतात तेव्हा त्यांची मदत करण्याऐवजी प्रवाशांची, पाहुण्यांची लूटमार होते, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षांनंतर होणारं महाकुंभ आणि त्यासाठी प्रयागराजमध्ये बुधवारच्या मौनी अमावास्येपर्यंत सेवन पॉईंट फाईव्ह क्रोर्स लोकांनी भेट दिली आणि अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये त्यांनी तिथे प्रवास केला, स्नान केलं त्रिवेणी संगमामध्ये. पण अमावस्येच्या रात्री मात्र एक अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. अमृत मुहूर्तावर स्नान करण्यासाठी लोकांची धावपळ सुरू झाली आणि मग त्यातून चेंगराचेंगरी आणि तीस माणसं तिथल्या तिथे मेली आणि पुष्कळ जखमीसुद्धा झाली आणि त्यामुळे प्रवाशांचा लोंढा रेल्वे स्थानक प्रयागराज या दिशेने व्हायला लागला. आणि तेव्हा चौक परिसर जे रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे तिथल्या प्रवाशांनी तातडीने निर्णय घेऊन सर्व पाहुण्यांची, ज्यामध्ये सत्याहत्तर देशातले विदेशी पाहुणेसुद्धा काही उपस्थित होते, त्या लोकांची अन्नपाण्याची सोय तर केलीच, पण विद्यार्थ्यांचं कौतुक म्हणजे सर्व विद्यार्थी हॉस्टेलमधनं बाहेर पडले. महाराणी सॉरी महादेवी वर्मा हॉस्टेल इथल्या मुली, त्याचप्रमाणे कल्पना चावला या हॉस्टेलमधल्या मुलीसुद्धा पुढे आल्या. त्यांनी प्रवाशांसाठी खाणं बनवलं आणि त्यांच्या पाण्याची सोय केली. असं म्हणतात की त्या दिवशी प्रयागराजमध्ये ऐंशी लिटर दूध केवळ या पाहुण्यांसाठी वापरण्यात आलं. आलोक सिंग हे एका हॉटेलचे मालक आहेत. विठ्ठल हॉटेल हे नाव आहे त्या हॉटेलचं आणि त्यांचा एका रूमचा पर डे रेट जनरली बारा ते पस्तीस हजारापर्यंत असतो, पण त्यांनी मात्र शंभर खाटांची विनामूल्य सोय केली. चौक परिसरातल्या सर्व धर्मीय लोकांनी, हिंदू, मुस्लिम, शीख अशा सर्वच जमातीतल्या लोकांनी या प्रवाशांसाठी आपल्या घरासमोरची जागा रिकामी केली आणि त्यांची सोय केली. म्हणजे खरं तर भारतीय संस्कृती ही अतिशय प्राचीन संस्कृती आहे आणि आपण नेहमीच अतिथी देवो भव म्हणजे अतिथीमध्ये परमेश्वराचं रूप पाहतो. अतिथी हा देवाप्रमाणे आहे असं मानतो आणि त्याचमुळे त्यांनी आपली संस्कृती जपण्यासाठी हे पूर्णपणे कार्य आपल्या हातात घेतलं आणि त्यामुळे प्रवाशांना आनंद तर झालाच, पण पुन्हा एकदा भारताच्या गौरवशाली परंपरेचं दर्शन तिथे दिसलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. नमस्कार.